तीर्थस्नानासाठी. नमस्कार, मी स्वानंद, कोकणची कला संस्कृती यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. तर आज आपण पुन्हा एकदा आलो आहे कुणकेश्वरला आणि आजचा तिसरा दिवस आहे महाशिवरात्रीचा. तर ह्या कुणकेश्वर जत्रेची व्हिडिओ आपण आपल्या या चॅनलवर टाकली होती, तुम्ही बघितली असेल आणि बऱ्याच जणांनी चांगला प्रतिसाद दिला, असंच प्रेम द्या. आणि आजची जी व्हिडिओ आहे ती पवित्र स्नानाची आहे, ज्या देवस्वाऱ्या कुणकेश्वर भेटीला येतात वेगवेगळ्या गावातून आणि ज्या पायी येतात, म्हणजे जी प्रथा आहे की पायी चालत कुणकेश्वर जत्रेला येण्याची, जर ही पायी चालत येण्याची प्रथा आहे ती जर तुम्हाला अनुभवायची असेल तर गेल्या वर्षी बरोबर एक वर्षापूर्वी महाशिवरात्रीला श्रीदेव रामेश्वर कसबा आचरे, म्हणजे आमच्या आचऱ्याचे श्रीदेव रामेश्वर यांच्या स्वारीबरोबर आम्ही चालत आलेलो कुणकेश्वरला. सकाळी आम्ही जवळजवळ 10 वाजता निघालेलो आणि रात्री 8 वाजता पोचलेलो, म्हणजे चालत आचऱ्यावरून कुणकेश्वरपर्यंत आलेलो. ती व्हिडिओ मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, ती व्हिडिओ बघा नक्की तुम्ही, की कसा देवस्वाऱ्या आपल्या रयतेसोबत चालत ढोल ताशांच्या गजरामध्ये कुणकेश्वर भेटीला येतात. आणि ती जवळजवळ 40 वर्षांनी दोन भावांची भेट होती, श्रीदेव रामेश्वर आणि श्रीदेव कुणकेश्वर, अशी 40 वर्षानंतरची जी भेट होती ती व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तशाच यावर्षीसुद्धा 4 देवस्वाऱ्या आल्यात, तर त्या 4 देवस्वाऱ्या कोणत्या कोणत्या आहेत त्या आपण आज बघणार आहोत. आणि माझ्या पाठीमागे बघू शकता की या साईडला प्रचंड भाविक आहेत जे तीर्थस्नानासाठी त्यांनी सुरुवात केलेली आहे आणि आता थोड्याच वेळामध्ये देवस्वाऱ्यांचं आगमन होईल आणि त्या देवस्वाऱ्यांचं आगमन कसं असणार आहे आणि तीर्थस्नान काय आहे त्याच आपण अनुभवणार आहे. बघू शकता समुद्राला पण उधाण आलंय आणि इकडे सर्व भाविक आहेत ज्यांनी तीर्थस्नानाला सुरुवात केली आहे. तर आता आपण मंदिराच्या इथे जाऊया. इथे बघू शकता भाविकांच्या सुरक्षेसाठी सुरक्षा स्वयंसेवक आहेत. हे बघा, ते सतत शिटी मारून प्रत्येकाला आव्हान करतात की पुढे जाऊ नका. हे बघा, या बाजूला पण आहेत आणि ते तीर्थस्नानाला सुरुवात झालेली आहे. हे बघा, इथे एका देवस्वारीचं आगमन झालंय.
कुणकेश्वर वासियांच्या वतीने मनपूर्वक सहर्ष स्वागत करत आहोत.
तेव्हा मालवण बेलाची वाडी या देवस्वारीचं आगमन झालेलं आहे समुद्रावर. भाविकांची गर्दी बघू शकता आणि देवस्वारीच्या पाठीमागे रयत बघा. हे बघा समोर कुणकेश्वर मंदिर आणि तिथून आता देवस्वारी चालत चालत इथपर्यंत आले आणि इथून विधिवत पूजा होऊन पुन्हा इथे स्नानाला येतील. भरती बघू शकता तुम्ही, दर्याला पण उधाण आलंय. आणि हा लवाजमा बघा आणि ही देवाची रयत बघा. सकाळचे 5:45 वाजलेत आणि काळोख असल्यामुळे व्यवस्थित दिसत नाहीये. हे बघा आता देवस्वाऱ्या आंघोळीसाठी निघाल्यात, तीर्थस्नानासाठी. हे बघा इथे अजून एका देवस्वारीचं आगमन झालंय कुणकेश्वर समुद्रावर आपल्या रयतेबरोबर. पाठीमागे बघू शकता श्री लिंगेश्वर पावणेदेवी देवस्थान जाणवली. हे बघा जाणवलीवरून, हे बघा कणकवली जाणवलीवरून ही देवस्वारी आलेली आहे, श्री लिंगेश्वर देवस्थान जाणवली. तर आता देवस्वाऱ्या पवित्र स्नानासाठी निघाल्यात.
हे बघा, हेच ते पवित्र स्नान. समुद्रामध्ये भरती बघू शकता, तेवढं पाणी आहे आणि देवस्वारींचं पवित्र स्नान झालेलं आहे. आता बघा, श्री लिंगेश्वर पावनाई देवस्थान जाणवली कुणकेश्वराच्या भेटीला निघालेत तीर्थस्नान करून. आता बघा, इथे दोन देव एकत्र आलेत, एक लिंगेश्वर पावनाई देवस्थान आणि नागेश्वर नागवे. देवांची गळा भेट. आता तिसऱ्या देवस्वारीचं आगमन झालंय, नागवेचे श्रीदेव नागेश्वर.
पहिली देवस्वारी सकाळी 6:45 ते 6च्या दरम्यान आली होती आणि त्याच्यानंतर दुसरी, आता ही तिसरी देवस्वारी आहे, नागवे श्रीदेव नागेश्वर मंदिर देवस्थान. आणि आता 7 वाजलेत, 7 वाजता तिसरी देवस्वारी आली. फटाक्यांची आतिषबाजी बघा. हे बघा तीर्थस्नान. आता देवस्वारीचं तीर्थस्नान होऊन पुन्हा कुणकेश्वराच्या भेटीसाठी देव निघाले. हे बघा, तीर्थस्नान करून क्षेत्र कुणकेश्वराच्या भेटीसाठी नागवेचे श्री नागेश्वर प्रसन्न भेटीसाठी आले. बघा देवस्वारींची कुणकेश्वर चरणी भेट.
या ठिकाणी बघू शकता, चौथी देवस्वारी तीर्थस्नानासाठी बाहेर आली आहे. श्रीदेव गांगेश्वर देवस्थान नारिंग्रे. आणि पहिली जी देवस्वारी होती ती मालवण बेलाची वाडी मालवण सकाळी 6 वाजता तीर्थस्नानासाठी आलेली. त्याच्यानंतर दुसरी देवस्वारी 6:30 वाजता लिंगेश्वर पावनाई देवस्थान जाणवली कणकवली.
देवीच्या देवाचा.
आणि तिसरी नागेश्वर देवस्थान नागवे 7 वाजता. आणि आता 9 वाजलेत आणि 9 वाजता ही बघा ही देवस्वारी बाहेर पडली आहे तीर्थस्नानासाठी. तर आता आपण त्या देवस्वारी बरोबर समुद्रकिनारी जाऊया. श्रीदेव गांगेश्वर देवस्थान नारिंग्रे देवस्वारी आपल्या रयतेबरोबर बघा समुद्रकिनारी तीर्थस्नानासाठी.
आता नारिंगरेचे श्री गांगेश्वर devswari तीर्थस्नान करून पुन्हा एकदा कुणकेश्वराच्या भेटीला निघालेत. हे बघा आणि पाण्याला भरती बघा. तर गावाल्यानो, ही जी 3 दिवसाची जत्रा होती, 15, 16, 17, 17 तारीखला तीर्थस्नान असतं, ज्याला पवित्र स्नान म्हणतात. ज्या देवस्वाऱ्या कुणकेश्वर भेटीला येतात त्या देवस्वारे समुद्रकिनारी तीर्थस्नान करून ह्या जत्रेची सांगता होते. म्हणजे ही जत्रा आज संपली. तर ही 3 दिवसाची जत्रा आणि हे 3 दिवसाच्या जत्रेमधलं हे जे पवित्र स्नान होतं, ज्याला तीर्थस्नान बोलतात, ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आणि ही व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडली तर व्हिडिओला एक लाईक नक्की द्या. चला भेटूया आता पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय शिवराय.